चिवडा खाऊन निवांत बस. काय घेतलं? हा? ये क्या है? हाय मित्रांनो.
फेकायला.
हाय मित्रांनो, आज आम्ही पंढरपुरात चाललोय. आम्ही आमच्या घरी चाललोय पंढरपूरला.
हा, काय काम आहे? श्रावणीची पर्स घेतली का तुला बायकोची तुझ्या?
हा हा.
हम्म, घेतली का?
हम्म.
गेल्या वेळेस बायकोची पर्स विसरून राहिली होती गाडीत, ती माघारी बी द्यायची आहे का नाही ताई?
हम्म.
हम्म, सोना कुठं चाललोय?
हम्म. हा. आत्तीच्या गावाला.
बर, तर आम्ही चाललोय मित्रांनो पंढरपूरला. दाखवतो तुम्हाला आमचा सगळा व्हिडिओ रस्त्याने चाललेला.
प्रियाबाईच्या गावाला तेजूदाजीच्या. हा? प्रिया पाच मिनिटं
हाय मित्रांनो.
पंढरपुराशिवाय दुसरं काम
चालेल,
कानाला ठणका लागलाय माझ्या आधी.
हाय मित्रांनो,
बंद कर.
पोलिस पीठ इथनं.
सोना, दालचा राईस खाल्ला का? राईस खाल्ला का दाद्या?
हा.
हा,
मी तर काहीच खाल्लं नाही.
हा.
मग काय खाल्लं तू?
चिवडा खाल्ला नाही का रविवारचा?
हा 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 हा
मी तर काहीच खाल्लं नाही.
रविवार नाही म्हणून
चिवडा कोणी खाल्ला म्हणा? बटाटा चिवडा.
पाचचा चिवडा होता.
होय.
कट्टा आम्ही काय करू?
मी काय करू? चहा तेवढा प्याय पिली पैशाचा दहा रुपयाचा मीच खाल्लं.
तर आता आम्ही दालचा राईस खाऊन बटाटा चिवडा, म्हातारीचा उपास आहे ते खाऊन आम्ही चाललोय आता तिच्या गावाकडं.
आता गाव जवळ आलंय.
पेली तेवढा दादा.
काय झालं दाद्या?
आता गाव जवळ आलंय.
जवळ आलोय का?
हा, जवळ आलंय.
हे रायपाड चाल पोल ना का तसं दद्दू.
देवाची कुंकू लावून जावं लागतं.
गेट उघडं नाही.
हा
बाटली कुठे?
देवाचं लावायचं.
नो, ही विठ्ठल बिरोबा देवस्थान आहे. अं, इथं आता सगळ्यांनी आम्ही दर्शन घेतलंय.
पप्पा,
हे काय, इथं गाडी लावली. दद्दू म्हणतोय चिचा काढून द्या. आता चिचच काढायला हाताला येणार. बघ तुझ्या येते का दद्दू? हा मार बरं उडी. हा काय? हा
बाबा, तुम्ही काढून द्या की. आम्ही ओके इथं येत होतो.
हा
चिंचा काढा इथं.
मी काढून देऊ का? थांबा, देतो काढून.
आमच्या बरोबर. हा काय चिचा लागले डोळ्या चिचला.
कच्च्या दिसते का?
होय होय, यंदा फुलं आहे आवडून चिचला फुलं आहे. थोडी फुलं चांगली आपल्याला ही बघ पिकली आपल्या.
कच्च्या आहे त्या.
हा
पिकल्या नाही.
देवा टाकला. शिरीला एक दे की, शिरीला एक. शिऱ्या वहिनी राहिली ती अजून.
शिरा देऊ का?
तशीच खाऊ काय पप्पा?
दशिरा वहिनी. हा
तशीच खायची काय?
मग आता काय करायचं? सोना खाल्ली का? आंबा
हा ना, तर लय पहिल्या नंबरनी फायद्याची
मला किती मोठी भेटली आहे.
हो, आपल्या ह्याच्यात गाडी मला बी खाऊ वाटतंय पण आता दी महाग सर तुला देती चल.
कॅमेरामॅनला देऊ का एवढ्याच?
असला काय पाडता पडलाय तसं करते तुला तसं करून ये. कुणाला
ज्योती माव, मनीषा वहिनी, ती वरच्या दोघी.
ते परत करू की आता खाय पुरतं आहे तर आपल्याला खाय तर खाय.